यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
उद्योजकांची बाराखडी ह्या आपल्या मालिकेतील आजच्या भागाचे मानकरी आहेत एकशे पंधरा वर्ष पूर्ण करणाऱ्या, ग्राहकांचा विश्वास संपादन करताना घरगुती चव घराघरात पोहोचवणारे आणि एकोणीसशे दहा साली सुरू झालेल्या व्ही पी बेडेकर अॅन्ड सन्स या कंपनीचे संचालक अजित वसंत बेडेकर. दादरच्या केटरिंग कॉलेजमधून त्यांनी फूड प्रिझर्वेशन अँड कॅनिंग या विषयाचं प्रशिक्षण घेतलं. रसायनशास्त्रात बी एस सी केलेल्या अजितजींनी केंद्रीय खाद्य औद्योगिक अनुसंधान संस्थान म्हैसूर इथून advance technological training programme in food technology आणि भारतीय प्रबंध संस्थान अहमदाबाद इथून विविध व्यवस्थापकीय प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. नवीन उत्पादने बनवून कंपनीची उत्पादन श्रेणी अद्ययावत करण्याचं उल्लेखनीय काम करण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. भारत सरकारतर्फे दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या फलोत्पादन प्रदर्शनातून बेडेकर यांच्या लोणच्यांनी दिल्ली, इंदूर, मुंबई, कलकत्ता आणि अनेक प्रदर्शनांमधून एकोणीसशे एकोणसाठ सालापासून प्रथम आणि द्वितीय क्रमांकानं सातत्यानं गौरवण्यात आलं आहे. चवीनं आणि परंपरेनं समृद्ध असलेल्या, शुद्धता, गुणवत्ता आणि विश्वासाची परंपरा लाभलेल्या आणि मराठमोळा स्वाद पिढ्यानपिढ्या जपणाऱ्या व्ही पी बेडेकर अँड सन्स या उद्योग समूहातील चौथ्या पिढीचं नेतृत्व करणाऱ्या कंपनीचे संचालक अजित बेडेकर यांना आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, लोणचं आवडत नाही असं कोणी असेल का? चव, गुणवत्ता आणि परंपरा यांचा मिलाफ असणाऱ्या व्ही पी बेडेकर अँड सन्सचे अजित बेडेकर संचालक आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. सर, आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार. सर्वप्रथम आधी दूरदर्शनचे आणि तुमचे आणखी उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमाचे मी आभार मानतो की गेली एकशे पंधरा वर्ष आम्ही जो उद्योग चालवतो आहे त्याची माहिती आम्ही लोकांपर्यंत देण्यासाठी आम्हाला इथे तुम्ही बोलावलं.
हो, तुमची ही चौथी पिढी आहे. तुमचा हा सगळा प्रवास मला जाणून घ्यायचाच आहे आणि इव्हन आमच्या प्रेक्षकांना सुद्धा जाणून घ्यायचा आहे. पण आधीच्या तीन पिढ्या व्यवसायात कशा आल्या आणि त्यांचा कुठला व्यवसाय होता, हाच होता का, हे अगदी थोडक्यात आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
खरं सांगायचं झालं तर आम्ही कोकणातले राजापूर या छोट्याशा खेड्यातले, राजापूर जवळच्या एका छोट्याशा खेड्यामध्ये पुराण सांगण्याचा व्यवसाय आमचा होता.
बरं.
आणखीन मी चौथ्या पिढीचा आहे, म्हणजे माझे पणजोबा विश्वनाथ परशुराम बेडेकर हे पहिल्यांदा मुंबईला आले. आणखीन स्वतःचा व्यवसाय करायचा, नोकरी करायची नाही हे त्यांनी ठरवलं होतं आणि म्हणून विविध व्यवसाय करून पाहिले.
हं.
काही व्यवसायात जम बसला परंतु तो आवडला नाही, काही व्यवसाय नीट चालले नाहीत, म्हणून त्यांनी किराणा मालाचं दुकान सुरू केलं एकोणीसशे दहा साली आणि तिथून आमच्या बेडेकर उद्योगाची सुरुवात झाली.
अच्छा. हां.
दुसऱ्या पिढीचे अण्णासाहेब बेडेकरांनी त्याला लोणची आणि मसाले ह्यांच्या उत्पादनांची जोड दिली, त्याचबरोबर एक्सपोर्ट्स चालू केले.
हं, हं.
आणखीन एकूणच उद्योगाचं रूपांतर हे फार मोठ्या पद्धतीने त्यांनी केलं.
हं, हं.
तिसऱ्या पिढीतले माझे वडील वसंतराव आणि माझे मोठे काका बंडूभाऊ बेडेकर ह्या ती ह्या दोघांनी एका किराणा मालाचं दुकान आणखी पेढी सदृश असलेल्या व्यवसायाचं रूपांतर एका एफ एम सी जी कंपनीत केलं.
हं. अच्छा.
असं माझ्या आधीच्या तीन पिढ्यांनी काम करून की एक जे छोटंसं किराणा मालाचं दुकान होतं त्याचं रूपांतर एका एफ एम सी जी कंपनीत केलं. आणि मी गेली पंचवीस वर्षाहून जास्त कालावधी या व्यवसायामध्ये काम करतोय.
हं. हां. पण कुठेतरी असं वाचनात आलं होतं की समुद्रातून माल आणला जायचा आणि तो मला वाटतं तांदूळ आणला जायचा, ते काय?
तो तो याही पिढीच्या म्हणजे ह्या ज्या तीन पिढ्या मी सांगितल्या त्या एकाच company V P Bedekar and sons ह्या उद्योग समूहाबद्दल सांगितलं.
हां. हं, हं.
परंतु आमच्या बेडेकर घराण्यात बिझनेसचा डी एन ए हा बहुतेक त्याच्याही आधीपासून आहे.
अच्छा.
कारण साधारण एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये माझे जे पूर्वज होते त्यांचं नाव पण त्रिंबक होतं, त्रिंबक बेडेकर.
हं, हं.
त्यांनी कोकणात बनणाऱ्या वस्तू म्हणजे सुप, रोवळ्या, पाट, लाकडी सामान हे मुंबईला आणायचं स्वतःच्या गलबतांनी.
हं. हं.
आणखीन पन पनवेलला आपट ह्या गावाच्या जवळ तिथे पिकणारा भात हा ह्याचे तांदूळ करून घेऊन ते तांदूळ कोकणात नेऊन विकायचे.
हं, हं.
असा व्यवसाय एकोणीसशे पन एकोणीसशे नव्हे सॉरी अठराशे पन्नासच्या दशकामध्ये त्यांनी केला होता.
तेच मी म्हणते की एकोणीसशे पन्नास. हां, हां, हां.
सो बेडेकरांच्या डी एन एमध्येच हे बिझनेसचं वातावरण आहे.
म्हणजे व्यवसायाची मुळं ही अगदी तुम्हाला पूर्वापार चालत आलेली आहे आणि या आताच्या तुमच्या पिढीने हे सगळं वाढवलं असं म्हणायला हरकत नाही.
आम्ही बरोबर बरोबर बरोबर.
पण आपण लोणचं करावं किंवा मसाले करावे किंवा आता तुमचे अनेक आणखीन खूप प्रॉडक्ट्स आहेत, ही कल्पना पहिल्यांदा कुणाला सुचली आणि का सुचली आणि कशी सुचली?
मी मगाशी म्हटलं तसं की किराणा मालाचं दुकान होतं, त्याच्यामुळे डाळ, तांदूळ, लोणची ह्या म्हणजे लोणची नव्हे मसाले म्हणजे मिरची, हळद ह्या वस्तू विकणारं आमचं दुकान होतं.
हम्म. हम्म. हम्म.
दुसऱ्या पिढीचे जे आमचे अण्णासाहेब बेडेकर होते त्यांना त्यांच्या त्यांच्या बाबतीत एक अशी घटना घडली की तब्येत बरी नव्हती, तोंडाची चव गेली होती आणि खाणंपिणं जात नव्हतं, अशक्तपणा होता. तेव्हा रोज गिऱ्हाईक जे येतात त्यातल्या एका गिऱ्हाईकाने एका वाटीतनं थोडंसं लोणचं आणून दिलं आणि मग त्यांनी त्यांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं आहे, त्याच्यात लिहून ठेवलं आहे की ते लोणच्याबरोबर मला भात जायला लागला, तोंडाला चव आली आणि मग अशक्तपणा भरून निघाला. तेव्हा त्यांच्या मनात कल्पना आली की आपण शंभर वर्षांपूर्वीचं मुंबई आठवूया. त्यावेळेला मुंबईला नोकरीनिमित्त लोकं राहायचे आणि त्यांची घरं गावाला, बिराड सगळं गा तिकडे असायचं. त्यामुळे एक एकटे राहणारी माणसं इथे खूप होती मुंबईमध्ये. तर अशा लोकांना जर का घरच्या लोणच्याची आठवण झाली तर इथे कुठे मिळणार, म्हणून त्यांनी लोणचं बनवून विकायला सुरुवात केली.
हम्म. म्हणजे काय गंमत आहे ना की ते आजारी होते, तोंडाला चव नव्हती, ती समस्या होती आणि त्यातनं ही संधी निर्माण झाली, नाही का?
हो, होय, बरोबर बरोबर बरोबर
आणि मग तिथून असं ठरवलं की लोणचं करायचं.
बरोबर. कारण पहिल्याच वर्षी घातलेल्या लोणचाला उत्तम प्रतिसाद मिळाला आणि बघता बघता ते लोणचं संपून गेलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे नेहमीच्या किराणा मालाच्या बरोबर एक वेगळं उत्पादन हे आपण विकावं या दृष्टीने त्यांनी ते सुरू केलं.
आणि पण मग आता जुनी परंपरा किंवा तुमची चव म्हणूया आपण किंवा गुणवत्ता, हे सगळं तुम्ही सांभाळत आहात, पण त्याचबरोबर नव्या पिढीला तुम्ही ह्याच्यामध्ये कसं सामावून घेतलं?
आता कसं आहे माहिती आहे का की आता मी चौथ्या पिढीचा आहे, माझ्या नंतरची पाचवी पिढी ही व्यवसायात ऑलरेडी आलेली आहे. माझा पुतण्या विक्रम बेडेकर हा आता व्यवसायात जॉईन झाला आहे.
हम्म. हम्म हम्म
आमच्याकडे असं होतं की आमचं ऑफिस आणखी माझं घर हे अगदीच जवळजवळ आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही लहान असल्यापासून माझ्या वडिलांच्या बरोबर मी कारखान्यात जात असे, मी का ऑफिसमध्ये जात असे आणि त्यामुळे ह्या सगळ्या व्यवसायाची ओळख ही अगदी लहानपणापासून झाली.
हम्म. हम्म हम्म.
त्यामुळे इथे आपण येऊन काही वेगळं करतोय अशी कधीच जाणीव झाली नाही. त्याच्यामुळे शिक्षण झालं, मग ते शिक्षण घेताना सुद्धा व्यवसायानुरूप शिक्षण घेतलं, आणखी मग लगेच व्यवसायामध्ये जॉईन झालो.
आणि म्हणजे तुम्हाला असं फार, मला वाटतं की तुम्ही ते सगळं बघतच लहानाचे मोठे झाले असाल, त्यामुळे तुम्हाला तो बदल स्वीकारणं फार कठीण कदाचित गेलं नसावं.
बरोबर बरोबर. नाही, बरोबर.
आता ही तुमची चौथी पिढी आहे. अनेक ग्राहक तुम्हाला आतापर्यंत भेटले असतील, ज्यांनी भरभरून कौतुक केलं असेल किंवा बदल सुचवले असतील, तर एखादा असा लक्षात राहणारा प्रसंग आहे का एखाद्या ग्राहकाचा की जो आजही तुम्हाला आठवल्यानंतर खूप आनंद देतो?
हो हो. एक प्रसंग मी असं सांगेन की आम्ही आमच्या वस्तू म्हणजे आमची उत्पादनं घेऊन देशापरदेशात वेगवेगळ्या एक्झिबिशन्समध्ये भाग घेतो.
हम्म. हम्म.
तसं दोन वर्षापूर्वी मी अमेरिकेतल्या एका एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. आमचा स्टॉल होता. त्या स्टॉलवरती विविध लोकं येऊन भेटत होती. त्यावेळेला एक मला भारतीय दाम्पत्य भेटलं की जे म्हणजे दोघंही वयाचे ऐंशीच्या दरम्यान होते, वयस्क दाम्पत्य होतं आणि ते अगदी खूप पूर्वी म्हणजे पन्नास वर्षांपूर्वी सत्तरच्या दशकामध्ये अमेरिकेत स्थायिक झाले.
तर त्या गिरायकांनी आमच्या आम्हाला जी आठवण सांगितली ती खूप मजेशीर होती. सत्तरीच्या दशकामध्ये अमेरिकेत सर्वत्र भारतीय फूड, भारतीय खाद्यपदार्थ इतक्या इझिली उपलब्ध नव्हते.
हं.
तर आणि त्यांचं राहणंसुद्धा मुख्य न्यूयॉर्क, शिकागो अशा शहरात नव्हतं, ते कुठल्या तरी छोट्या शहरात राहत होते, पोहोचत असेलच नाही.
म्हणजे जिथे पोहोचतच असेल माल असं नाही. हं.
तर त्यांच्याजवळ इंडियन फूड मिळणारं एकही किराणा मालाचं दुकान नव्हतं.
हं.
पण एक मिडल ईस्टर्न दुकान होतं. त्या दुकानामध्ये भारतीय चवीच्या फक्त तीन वस्तू मिळायच्या. एक म्हणजे बासमती तांदूळ मिळायचा, तुरीची डाळ मिळायची, आणखीन बेडेकरांचं लोणचं मिळायचं.
बरं. <laughs> अरे वा,
आणखीन म्हणाले आमची कित्येक जेवणं ही रात्रीची जेवणं ही वरण भात आणि बेडेकर लोणचं ह्याच्यावरती आम्ही केलेली आहेत.
क्या बात.
आणखीन तुमच्यामुळे आम्हाला भारतीय खाद्यपदार्थ किंवा चवी ह्या आम्हाला इथे मिळत राहिल्या, अशी आठवण त्यांनी आम्हाला सांगितली.
हं. किती भरून पावल्यासारखं वाटलं असेल नाही?
खरंय खरंय खरंय
म्हणजे वरण भात लोणचं का किंवा खिचडी आणि लोणचं का, कशाबरोबरही बेडेकरांचं लोणचं हे हवंच.
खरंय खरंय.
अं, यश तर खूप मिळालं असेल ह्या सगळ्या प्रवासात, नक्कीच मिळालं असेल, कारण एकशे पंधरा वर्षांची परंपरा आहे. पण अपयशाने काय शिकवलं?
हे बघा, व्यवसाय म्हटलं की ते पु ल देशपांड्यांचं वाक्य आहे, तसं चढ उतार हे असायचेच, यश असायचं, अपयशही असायचं.
हो. हं.
परंतु आपल्या ह्या यशापयशामध्ये यशाचा टक्का जास्त असला तर आपला व्यवसाय वृद्धिंगत होत राहतो.
हं, हं.
त्यामुळे एक तर अपयशाने खचून जाऊ नये. आम्ही दर दोन वर्षांनी, तीन वर्षांनी नवनवीन उत्पादनं, नवनवीन उत्पादनांच्या श्रेणी ह्या मार्केटमध्ये विकण्याचा प्रयत्न करत असतो.
हं.
आत्तापर्यंत आमच्या लोणची प्रसिद्ध आहेत, मसाले प्रसिद्ध आहेत, चटण्या प्रसिद्ध आहेत, पिठं प्रसिद्ध आहेत. पण अशा काही उत्पादनं आणि उत्पादनं श्रेणी आहेत की ज्या आम्ही मार्केटमध्ये उपलब्ध केल्या, परंतु त्यांना व्यवसाय मिळाला नाही. मग आम्ही त्यातनं माघार घेतली, आणखीन तो चॅप्टर आमच्यासाठी बंद करून नवनवीन उत्पादनं काढत राहिलो. त्यामुळे हे होतच राहायचं, त्याच्यात गुंतायचं नाही, परंतु भविष्यासाठीची वाटचाल सतत करत राहायची.
कित-, किती छान विचार आहे हा, की अपयशाने खचून जायचं नाही आणि नवीन काय करता येईल याचा सतत विचार करायचा.
बरोबर.
खूप इंटरेस्टिंग आहे. एक छोटासा ब्रेक घेते आहे आणि पुन्हा परत येतोय. कुठेही जाऊ नका, बघत राहा उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत तुमचं.
नमस्कार.
अ, तुम्ही खूप चांगला विचार मांडला की अपयश आल्याने थांबू नका, सतत नाविन्याचा शोध घेत आपण पुढे जायला हवं.
बरोबर, करेक्ट,
अम, खूप स्पर्धा आहे, वेगवेगळ्या कंपनीज निर्माण झाल्या आहेत ज्या सातत्याने असे तुमच्यासारखेच प्रॉडक्ट्स तयार करत असतात.
बरोबर.
ह्यामध्ये टिकून राहण्यासाठी सतत कोणते नवीन क्रिएटिव्ह विचार तुम्ही करत असता आणि त्याचा सोशल मीडियाचा वापर त्याच्यासाठी कसा करता?
आमच्या दृष्टी हां, स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आमच्या दृष्टीने दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हं.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जी उत्पादनं आहेत त्याचा दर्जा तुम्ही कायम टिकवला पाहिजे. आणखीन तुमचा उत्पादनांचा दर्जा याच्यामुळेच ग्राहक तुमच्याशी बांधलेले राहतात आणि म्हणून आपण कॉम्पिटिशनशी तोंड देऊ शकतो.
हो. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाविन्य, काहीतरी नवीन उत्पादन हे सतत तुम्ही आणलं पाहिजेत की ज्याच्यामुळे ग्राहकांची एखाद्या कामामध्ये वगैरे खूप मदत होईल असं उत्पादन तुम्ही द्यायचा प्रयत्न केला पाहिजे.
हं. अच्छा. अ, तुमचे फ्रोझन मोदक हा एक अत्यंत पॉप्युलर प्रकार आहे, ते जरा सांगा, ऐकायला आवडेल.
हो हो. हे जे नवनवीन उत्पादनं मी म्हणतो तसं आम्ही एक पाच वर्षापूर्वी फ्रोझन फूड्स अशी उत्पादनांची श्रेणी सुरू केली.
हां.
आम्ही असा विचार केला की फ्रोझन श्रेणीत आपल्याला जायचं आहे तर आपल्याला काय येतं, तर महाराष्ट्रीयन उत्पादनं आपल्याला देता येतील असं म्हणून आम्ही महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन उत्पादनं किंवा महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ ह्यांची एक फ्रोझन वस्तूंची श्रेणी तयार केली.
हं. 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 अच्छा.
त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं उत्पादन आमचं आहे उकडीचे मोदक.
वाह!
जसे आपण घरी उकडीचे मोदक बनवतो तसे आम्ही ते आमच्या कारखान्यात बनवतो.
हां. हां.
आणखीन ते फ्रीज करून मायनस एटीन डिग्रीजमध्ये ठेवावे लागतात, पण एक वर्षाचं शेल्फ लाईफ मिळतं.
अच्छा. वाह!
आणखीन ह्याची विक्री आम्ही एक चार पाच वर्षापूर्वी सुरू केली आणि आता म्हणजे देशापरदेशात मोठ्या प्रमाणात आम्ही उकडीचे मोदक विकतो.
हं. तर अगदी.
बारा वर्ष मोदकांचा व्यवसाय आहे. गणपतीला सगळ्यात जास्त आहे. म्हणजे आता ह्याच वर्षीच्या गणपतीमध्ये आम्ही अमेरिकेची जी ऑर्डर घेतली ती दोन लाख मोदकांची आहे.
हो. बापरे!
आणखीन तो काय समुद्रमार्गे जात असल्यामुळे तो आम्हाला लवकर पाठवावा लागतो.
हो.
मे महिन्यातच ती ऑर्डर आमच्याकडनं डिस्पॅच होईल.
हो.
तेव्हा ऑगस्ट महिन्यातल्या गणपतीला अमेरिकेमध्ये अमेरिकन अमेरिकेत राहणाऱ्या आपल्या सगळ्या मराठी माण माणसांना आमचे उकडीचे मोदक मिळतील. तसंच मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये जेवढी फाईव्ह स्टार हॉटेल्स आहेत ह्या सगळ्या हॉटेल्समध्ये जेव्हा बफेला लोक जातात त्यावेळेला खूप वेगवेगळे स्वीट्स देतात.
हां. हां. हं, हं.
त्याच्यात आम्ही उकडीचे मोदक ठेव म्हणजे इंट्रोड्यूस केलेत. बऱ्याचशा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आता आमचे उकडीचे मोदक हे बफे बफेच्यामध्ये असतात.
स्टार्टर म्हणून सुद्धा खात असतील.
हां,
<laughs> मला एक प्रश्न खूप आत्ता विचारावासा वाटतोय सध्याच्या सिच्युएशनला, की सतत असं ऐकू येतंय की यावर्षी आंबा खूप कमी आहे किंवा प पडझड झाली आहे खूप. अशा वेळेला व्यवसायावर म्हणजे कच्ची कैरी हवीच ना, जर पडझड झाली तर ती मार खाल्लेली कैरी असणार आहे. अशा वेळेला मग व्यवसायाला तुम्ही कसं सांभाळता?
आम्हाला कैरी फार मोठ्या प्रमाणात लागते, कारण लोणच्यांमध्ये आंब्याचं लोणचं सगळ्यात जास्त विकलं जातं.
हो, बरोबर.
तर आम्हाला कैरीच्यासाठी भारतभरातनं ज्या प्रोड्युसिंग सेंटर्स आहेत किंवा जिथे जिथे कैरीचं उत्पादन जास्त होतं अशा सगळीकडे लक्ष ठेवून राहावं लागतं.
हं.
म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर कर्नाटकात, अगदी उत्तर कर्नाटकात सुद्धा कैरी होते, दक्षिण कर्नाटकात होते.
हं.
तसंच कृष्णगिरी जिल्हा जो आहे, कृष्णगिरी जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कैरी होते.
हो.
आणि आमचा कारखाना आता जो उंबरगाव गुजरातमध्ये आहे तो वलसाड जिल्हा हा कैरीचं परत माहेरघर आहे.
हं. हं.
तर जिथे जिथे आम्हाला लक्ष ठेवून राहावं लागतं की एखाद्या वर्षी गुजरातमध्ये उत कैरीचं उत्पादन कमी आहे, मग त्यावेळेला कृष्णगिरीतनं जास्त माल खरेदी करावा लागतो.
म्हणजे ज्या भागात त्याचं उत्पादन जास्त प्रमाणात असेल तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून ते मिळवता, पण म्हणजे व्यवसायावर त्याचा तितकासा परिणाम होऊ देत नाही आणि व्हायलाही नको.
बरोबर बरोबर बरोबर. नाही परिणाम होत, नाही होणार. खरं आहे.
<laughs> आता तुमचा तुमच्या बोलण्यात उल्लेख आला उंबरगावचा, तर गिरगाव ते उंबरगाव हा प्रवास म्हणजे गिरगावपासनं उंबरगावपर्यंतचा मोठ्या फॅक्टरीचा प्रवास, याबद्दल थोडक्यात सांगा ना.
हो. चार पिढ्यांचा प्रवास आपण बोलतच होतो बेडेकरांच्या.
हो हो
तर किराणा मालाचं दुकान छोटंसंच होतं, मग तो व्यवसाय वाढावा म्हणून अण्णासाहेब बेडेकरांनी एका दुकानात किती गिऱ्हाईक होणार म्हणून दुकानं वाढवूया असं करत एक दोन तीन चार पाच दुकानं मुंबईमध्ये तयार केली.
हो. हं. हं.
मग पाच दुकानांमध्ये आणि मग लोणचं बनवायची जोड दिली, मसाले बनवायची जोड दिली. मग अशा वेळेला उत्पादन करण्यासाठी कारखाने पण वेगवेगळे घ्यावे लागले.
हं.
तर अशा आमच्या कारखाने बरेच छोटे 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 कारखाने होते. त्याचं सगळ्यांचं एकत्रीकरण आम्ही साकीनाक्याला एक खूप मोठा कारखाना माझ्या आजोबांनी बांधला एकोणीसशे साठ साली.
अच्छा.
तो इतका मोठा होता त्या काळाच्या काळाच्या दृष्टीने की तो आम्हाला जवळजवळ आत्ता दोन हजार दोन सालापर्यंत व्यवस्थित पुरत होता.
हं. हां.
परंतु कालांतराने असं झालं की आता पुरेनासं झालं, आता एक्सपान्शन करायला पाहिजे, ह्याच्याहून खूप मोठा करायला पाय पाहिजे.
हं.
अशी जेव्हा वेळ आली तेव्हा मुंबईत एक्सपान्शन करणं हे काही सोपं नव्हतं.
तितकं सोपं नव्हतं. हं.
तर आपण शाळेत कसं शिकतो की कारखाने कुठे चालू होतात, तर एक तर जिथे बाजारपेठ आहे तिथे, किंवा जिथे तुमचं रॉ मटेरियल कच्चा माल मिळतो तिथे.
हं.
तर आमचा मुख्य कच्चा माल आहे कैरी. तर इकडे येणारी आमची लोणच्याची सगळी कैरी ही वलसाड जिल्ह्यात येते आणि म्हणून वलसाड जिल्ह्यामध्ये उंबरगाव हे जे गाव आहे त्या गावामध्ये आम्ही आमचा कारखाना घेऊन गेलो.
अच्छा. हं. आणि मला वाटतं तिथल्या लोकांनाही त्यानिमित्ताने रोजगार मिळाला असेल.
हो, खरं आहे. कारण म्हणजे आमच्या दोन्ही कारखान्यात मिळून जवळजवळ सव्वाशे कामगार आता काम करतात तिथे.
क्या बात. आणि कितीपासून ही सुरुवात झाली होती?
दोन हजार तेरा साली आम्ही उंबरगावला कारखाना सुरू केला.
नाही, पण किती लोक तेव्हा काम करत होते? म्हणजे ओव्हरऑल तुमच्या व्यवसायात जेव्हा सुरुवात झाली तेव्हा किती लोक होते?
हां, म्हणजे आणि पूर्वी म्हणजे जेव्हा व्यवसायाची सुरुवात झाली तेव्हा माझे पणजोबा आणि आजोबा ही दोनच माणसं व्यवसायात होती आणि आगे दुकान पिछे मकान ह्या पद्धतीने ते होते.
<laughs> अच्छा.
मी इथे व्यवसायात जेव्हा कामाला यायला लागलो साधारण नव्वदच्या दशकात, त्यावेळेला साठ माणसं आमच्या
हां. हां.
सर, एक छोटासा ब्रेक घेतोय.
कारखान्यात कामाला होते.
मंडळी कुठेही जाऊ नका, नक्की ऐकत रहा व्ही पी बेडेकर अँड सन्सचा हा प्रवास अजित बेडेकर यांच्याकडून.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सांगा ना.
तर मी जेव्हा इथे व्यवसायात कामाला यायला लागलो तेव्हा आमच्या कारखान्यात साठ माणसं होती असं मला आठवण आहे.
हां. अच्छा. हां.
पण मग जशी रिक्वायरमेंट वाढत गेली, व्हॉल्यूम्स वाढत गेले, तेव्हा वाढत वाढत आता आमच्या उंबरगावच्या कारखान्यामध्ये लोणची आणि मसाला सेक्शन सगळं धरून जवळजवळ सव्वाशे माणसं कामाला आहेत आणि विक्री व्यवस्थेत सुद्धा जवळजवळ ऐंशी माणसं कामाला आहेत.
हं. हा कार्यक्रम आपले अनेक तरुण उद्योजक सुद्धा बघत असतात, तर ह्या तरुण उद्योजकांना तुम्हाला अनुभवाच्या आधारे काय सल्ला द्यायला आवडेल जर त्यांना व्यवसायात यायचं असेल तर?
खरं सांगू का की मी स्वतःला कोणाला तरी सल्ला देण्या एवढा मोठा काही मानत नाही, परंतु आमच्या एका हितचिंतकांनी,
सर, हा विनय आहे तुमचा, इतक्या वर्षांचा अनुभव आहे तुमचा.
नाही तरीसुद्धा सांगतो, आमचे एक हितचिंतक आणखीन बिझनेसमधले खूप मोठी व्यक्ती एक आहेत, त्यांनी मला एक जो सल्ला दिला होता ना तो मला सगळ्यांना सांगायला आवडेल.
हां. हां.
जेव्हा आम्ही फ्रोझन फूड्सची सुरुवात केली त्यावेळेला अगदी छोट्या प्रमाणात आमचं काम होतं. म्हणजे एक सातशे लिटरच्या डीप फ्रीजमध्ये राहील एवढाच माल आम्ही बनवू शकत होतो आणि दर आठवड्याला बनवायचा आणि विकायचा, इतकं छोट्या प्रमाणात ते काम होतं. ते जेव्हा सुरू केलं तेव्हा ह्या आमच्या एका ओळखीच्या हितचिंतकांनी मला असा सल्ला दिला की एक लक्षात ठेव, तू ह्या नवीन व्यवसायाची आत्ता सुरुवात करतोयस, कमीत कमी एक हजार दिवस किंवा तीन वर्ष ह्याच्यात तू नेटाने काम करत राहा.
हं.
मग तिथे अपयश आलंय असं वाटेल, त्याची वृद्धी तुला पाहिजे तशी होते असं वाटत नाहीये, असं जरी सगळं असलं तरी तू त्याचा धीर सोडू नकोस आणि तीन वर्ष किंवा एक हजार दिवस असा अवधी तू त्याच्यामध्ये ज्या वेळेला मन लावून काम करशील तेव्हा तुला पुढे त्याचे म्हणजे फळं दिसायला लागतील.
हं. थांबू नको, थांबू नको आणि करत राहा. हं.
आणि आमच्या बाबतीत तसंच झालं.
हं.
सुरुवातीच्या काळात जरा नवीन नवीन गिऱ्हाईकं मिळवणं हे कठीण होतं, कारण कांदे पोहे फ्रोझन स्वरूपात कोण विकत घेणार हेच आम्हाला गिऱ्हाईकच आधी तयार होत नव्हती.
हं.
पण हळूहळू मग म्हणजे भारतातल्या बऱ्याच हॉटेल आणि रेस्टॉरंट यांना जसं आम्ही विकायला लागलो तसं आमच्या ब्रँडमध्ये अमेरिकेमध्ये सुद्धा अगदी आपले मराठ मराठमोळे पदार्थ, मग कांद्याचं थालीपीठच असू देत, कांदा भजी असू देत, उकडीचे मोदक, बटाटे वडे, हे सगळे आम्ही बेडेकर ब्रँडमधले फ्रोझन फूड्स अमेरिकेत सगळीकडे उपलब्ध केले.
हं. हं.
आज जवळजवळ बाराशे इंडियन ग्रोसरी स्टोअर्समध्ये, अमेरिकेतल्या बाराशे इंडियन ग्रोसरी स्टोअर्समध्ये बेडेकरांचे फ्रोझन उत्पादनं मिळतात.
आता सध्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो कुठल्याही व्यवसायातला, तो म्हणजे मार्केटिंगचा.
बरोबर
हं? सोशल मीडिया खूप प्रमाणामध्ये लोक सोशल मीडियाचा वापर करतात, पण सोशल मीडिया व्यतिरिक्त माउथ टू माउथ पब्लिसिटी हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
बेडेकर कंपनीचे ना जाहिरात विभाग ह्याच्याकडे फार चांगल्या रीतीने बघितलं गेलेलं आहे. माझे वडील वसंत बेडेकर जे आहेत त्यांची स्वतःची ॲडव्हर्टायझिंग एजन्सी पण होती आणि त्याच्यामार्फत त्यांनी फार मो चांगल्या जाहिराती बेडेकर कंपनीच्या केल्या.
हम्म.
एक जाहिरात प्रकर्षाने गाजली, ती अशी होती की संदेश असा होता की उत्कृष्ट मसाले बनवणारे दोनच, पहिले स्वतः तुम्ही आणि तुम्हाला वेळ झाला नाही तर बेडेकर उत्पादनं वापरा.
वा,
हे कारण असं होतं, ऐंशीच्या दशकापर्यंत मसाले घरोघरी बनवण्याची पद्धत होती, तेव्हा ही जाहिरात केली होती.
पद्धत होती. म्हणजे उन्हाळा आला की मसाले तयार केले जायचे, तिखट केलं जायचं.
बरोबर बरोबर. हां, तर तेव्हापासून आम्ही जास्त करून वृत्तपत्र ह्या माध्यमातून सगळ्यात जास्त जाहिराती करतो.
हम्म,
त्याच्या खालोखाल आणखी म्हणजे कारण कसं आहे, आपण कितीही चांगली वस्तू बनवली तरी गिऱ्हाईकाला जोपर्यंत आपण हे बनवतोय हे कळीत झालं नाही तोपर्यंत आपल्या वस्तूला मागणी येणार नाही. म्हणून वृत्तपत्रात करतो. आणखी ज्या ठिकाणी पॉईंट ऑफ सेल म्हणतो आपण, एखाद्या दुकानामध्ये आपला माल उपलब्ध असेल तर त्या दुकानामध्ये बोर्ड लावणं, बॅनर लावणं अशा पद्धतीने आमच्या जाहिराती चालतात.
हम्म.
आता कालांतराने जसे मीडियाज बदलत गेले तसे रेडिओ, टी व्ही इथे सुद्धा आमच्या जाहिराती चांगल्या प्रकारात आम्ही केल्या. आणि आता म्हणजे अगदी खरं सांगायचं झालं तर लॉकडाऊन नंतर सोशल मीडिया हा एक नवीन प्लॅटफॉर्म मिळालेला आहे.
प्लॅटफॉर्म मिळालाय.
त्यामुळे सोशल मीडियातल्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती आमच्या जाहिराती चालू असतात.
सर, हा सगळा व्यवसाय करताना तुम्ही लोणची, मसाले आणि आता तुमच्या इन्स्टंट फूडची चेन हे सगळं करत असताना उद्योजक हा शांत बसत नाही, तो सतत नवनवीन स्वप्न बघत असतो. भविष्यातलं तुमचं स्वप्न काय आहे?
कसं आहे माहिती आहे का, आत्ताच्या घडीला आमची अत्यंत नवीन उत्पादन श्रेणी जी आहे ती फ्रोझन फूड्सची आहे.
हम्म.
हे फ्रोझन फूड्स अगदी सगळ्या घराघरात पोहोचावं की जेणेकरून तुम्हाला पोहे खावेसे वाटले ना, दहा मिनिटात तुम्हाला पोहे मिळतील. ते मायक्रोवेव्हमध्ये फक्त दोन मिनिटं गरम करा आणि अगदी घरच्या चवीचे तुम्ही पोहे खा.
क्या बात.
आम्ही सगळे मरा महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थांवरती आम्ही काम करतोय आणि हे घरोघरी पोहोचवण्यासाठी काय करता येईल ह्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
खूप छान आहे हा विचार, कारण नोकरी करणाऱ्या महिलांना याची खूप मदत होईल. मुलाखतीच्या आपण अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत.
हं.
एक अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतो की समाजाकडून आपण जे घेतो ते समाजाला आपण दिलं पाहिजे, ही भावना बेडेकर सुद्धा जपत आलेली आहे.
हं. बरोबर बरोबर बरोबर.
तर सामाजिक क्षेत्रामध्ये कुठल्या प्रकारचं योगदान तुमच्याकडनं मिळतं?
अगदी तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे की आपण एखाद्या म्हणजे आम्ही मुंबईत गिरगावामध्ये राहतो, गेली शंभर वर्ष त्याच विभागामध्ये राहून आम्ही आमचा व्यवसाय मोठा केला. तेव्हा आजूबाजूच्या समाजाने सुद्धा आम्हाला उचलून धरलं, तर त्यांचा आम्ही ऋण लागतो असं एक मनात ठेवून माझ्या वडिलांनी आमच्या इथे काही सोशल कामं सुरू केली आमच्या गिरगावामध्ये.
हं.
त्यातलं नाव घेण्यासारखं एक म्हणजे आम्ही मार्गशीर्ष महोत्सव नावाचा एक महोत्सव आमच्या वाडीच्या पटांगणातच ऑर्गनाईज करतो.
अच्छा.
त्याला आता जवळजवळ तेवीस वर्ष झाली, गेली तेवीस वर्ष हा उपक्रम चालू आहे.
हं. हं.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये आमच्याकडे सकाळच्या वेळात यज्ञयाग होतात आणि संध्याकाळच्या वेळेला लेक्चर सिरीज होतात. आपल्या अयोध्येच्या राम मंदिराच्या ट्रस्टवरती जे कोषाध्यक्ष आहेत स्वामी गोविंददेव महाराजजी, ते आमच्याकडे गेली पं पंधरा वर्ष आमच्याकडे व्याख्यानं द्यायला येतात.
हो. हं. वाह!
त्यांच्याचबरोबर राम शेवाळकर आमच्या इथे व्याख्यानं देऊन गेलेत.
हं, हं.
पंढरपूरचे अनेक मंडळींनी व्याख्यानं दिले.
अनेक मंडळी या सगळ्या ह्याच्यात सहभागी झाले.
तर अशी एक खूप मोठी व्याख्यानमाला आमच्या इथे चालते.
बरोबर.
आणखी इतरही बरेच कार्यक्रमात आमच्या इथे आमच्या कंपनीतर्फे केले जातात.
म्हणजे दर्जेदार कार्यक्रमांच्या माध्यमातनं सामाजिकतेचं भान तुम्ही जपत आहात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर, करेक्ट, बरोबर.
खूप मोठा आहे तुमचा प्रवास आणि खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद साधून. अ, पुढच्या भविष्यातल्या सगळ्या योजनांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आज तुम्ही स्टुडिओत आलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मंडळी, एकशे पंधरा वर्ष एखादा व्यवसाय सुरू ठेवताना, ती परंपरा जपताना, त्याची चव कायम ठेवताना, गुणवत्तेचा दर्जा कायम ठेवताना किती अफाट मेहनत, परिश्रम करावे लागत असतील. हे काही इतकं सोपं नसतं की जादूची कांडी फिरवली आणि प्रॉडक्ट तयार झालं, असं नसतं ते. तर हे आपल्यालाही माहिती आहे की जिद्दीनं, सातत्यानं हा प्रवास रोज रोज नवीन नवीन कल्पनांसह करावा लागतो. नक्कीच हा कार्यक्रम तुम्हाला खूप आवडत असेल याची कल्पना आहे. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी ह्या कार्यक्रमात असाच संघर्ष आणि वेगळेपण जपणाऱ्या नवीन उद्योजकांसह तोपर्यंत बेडेकर लोणच्याची चव तुमच्या मनात ठेवा, हृदयात जपा. धन्यवाद.
नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.